Kolhapur जिल्ह्यातील आजरा आंबोली मार्गावरील सुळेरान इथं झालेल्या भीषण अपघातात गोव्याच्या पन्नास वर्षीय महिलेचा मृत्यू झाला, तर तिचा पती आणि दोन मुलं जखमी झालेत. त्यांच्या कारच्या चालकाचा वाहनावरील ताबा सुटल्यानं हा भीषण अपघात झाला. पाहूया सविस्तर वृत्तांत. म्हापशातील अंकिता अजित भोसले या पती अजित हरिश्चंद्र भोसले तसंच मुलं आशिष आणि अंकित यांच्यासोबत कारनं शिर्डी आणि अक्कलकोटला देवदर्शनासाठी गेल्या होत्या. बुधवार सव्वीस मार्चला दुपारी हे भोसले कुटुंब म्हापशातील आपल्या निवासस्थानाहून निघालं होतं. सत्तावीस मार्चला देवदर्शन झाल्यानंतर ते घरी परतत होते. मात्र अठ्ठावीस मार्च रोजी पहाटे चार वाजण्याच्या सुमारास आजरा आंबोली मार्गावरील सुळेरान इथल्या वळणावर चालकाचा कारवरील ताबा सुटला. याचा परिणाम म्हणजे ही कार प्रथम रस्त्याकडेला असलेल्या एका जाहिरात फलकाला धडकली आणि बाजूला पलटी झाली. या अपघातामध्ये अंकिता यांचा जागीच मृत्यू झाला, तर अजित, आशिष आणि अंकेश हे गंभीर जखमी झाले. त्यांच्यावर आजरा ग्रामीण रुग्णालयात उपचार करण्यात आले. आजरा पोलिसांनी अपघाताचा पंचनामा केला असून पुढील तपास सुरू आहे. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यातील घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.